श्री गुरुदेव दत्त, श्री swami samarth. नमस्कार. खरंच पैशांची गरज आहे. रात्री झोपण्यापूर्वी हा एक शब्द बोला, सकाळी उठताच तुम्हाला पैसे भेटतील. जर फक्त महाराजांवर तुमचा पूर्णपणे विश्वास आहे का? निश्चित शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहिला पाहिजे. बघा, दत्त महाराज नक्कीच तुम्हाला मदत करेल, कारण दत्त महाराजांशिवाय तारणारा आपले या जगामध्ये कोणीही नाही. अगदी स्वामी समर्थ महाराज आपल्याला मदत करतील. डॉक्टर एक प्रभावी उपाय सांगणार आहे. आर्थिक संकट वारंवार तुमच्यावर येत आहे. आर्थिक संकटातून तुम्हाला बाहेर पडता येत नसेल तर निश्चितच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एक प्रभावी सेवा तुमच्या घरामध्ये करून पाहिजे. फक्त 21 दिवस तुमची सेवा करा आणि तुम्ही तुमचे येणारे अनुभव नक्कीच दादा सांगतील. पण या सेवेचा धर्मामध्ये आपल्याला दोन नियम पाळायचे आहेत. एक म्हणजे मद्यपान आहे, म्हणजे दारू प्यायची नाही आहे. आज दुसरं म्हणजे मांसाहार, म्हणजे नॉनव्हेज, मांसाहार म्हणजे नॉनव्हेज खायचं नाही. जे दोन नियम तुम्ही जर पाहिले तर निश्चित महाराज तुम्हाला मदत करतील, हे मी प्रामाणिकपणे ठामपणे मी तुम्हाला सांगतो. मनामध्ये किंतु परंतु आणू नका, पूर्णपणे महाराजावर विश्वास ठेवा. प्रचंड असा विश्वास स्वामीवर ठेवा. बघा, तुमची कोणतीही त्रास होऊ द्या किंवा तुमची आर्थिक बाजू कमकुवत असू द्या, ती सुद्धा सोडून जाईल. इच्छा तुमची पूर्ण होऊन जाईल. फक्त दादानी सांगितलेला हा उपाय आपण आपल्या जीवनामध्ये करून पाहिला पाहिजे, कारण मी नेहमी चांगले चांगले उपाय सांगतो आणि लोकांच्या कमेंट असतात की दादा तुम्ही माझा एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओची आम्ही सेवा केली आणि आम्हाला खूप असा प्रचंड अनुभव आले. नक्की दादा thank you असे मला कमी त्यांचा खूप आनंद होतो, कारण मी सांगितलेले जे उपाय आहेत ते जर अनेक लोकांच्या जीवनामध्ये प्रभाव टाकत असेल आणि दत्त महाराज त्यांना मदत करत असतील तर महाराज त्यांना मदत करत असेल तर माझ्यासारख्या भाग्यशाली मिळत आहे तर आता नवीन कोण असेल? त्यांनी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला अनेक लोकांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ टाकायला विसरू नका. आता 21 दिवसांची सेवा करायची. ही सेवा आपल्याला उच्चतम स्थान गाठून देणार आहे. आपल्या जीवनामध्ये जे पण प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तुम्ही जर सारखं सारखं आजारी पडत असाल, अक्षरशः तुमचं आजारपण दूर होईल. जर तुमच्या घरामध्ये सतत कहल, भांडण, तंटा या गोष्टी होत असल्याही गोष्टी घातल्या बंद होऊन जातील. जर घरामध्ये पॉझिटिव्ह वाटत नसेल, घरामध्ये पितृदोष आहे, वास्तुदोष आहे, जर तुम्हाला वाटते तेही अगदी शांत होऊन जाईल. ग्राहक तुम्हाला त्रास देतात तर तेही नवही अक्षरशः शांत होऊन जातील. एवढे फायदे सगळे तुम्हाला एका उपायाने भेटणार आहेत. तर निश्चित रात्रीच्या वेळी आपण ही सेवा केली पाहिजे. त्यात कोणती सेवा आहे, सेवा अगदी सर्वांच्या मध्ये सांगणार आहे, सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे. कुठलेही मोठे मोठे तुम्हाला स्तोत्र मंत्र मी तुम्हाला सांगणार नाही. आपल्या घरी करण्यासारखी ही सेवा पाहिजे. दत्त महाराजांना आलं पाहिजे. बघा, स्वामी शिक्षणाचाही विलंब न करता आपल्या भक्तांपर्यंत पोहोचत असतात. कोणाकडून कोणाकडून भक्तांपर्यंत मदत येत असते. म्हणून मी तुम्हाला सांगतो, जर भगवंताची आपण भक्ती अंतःकरणापासून करतोय, प्रामाणिकपणे करतोय, तो भगवंत आपल्याला कधीही निराश करत नाही. मनामध्ये आपण सतत निगेटिव्ह विचार करत असतो. आजपासून तर वादळाने सांगितले आहे, आता जे पण होईल स्वामींच्या कृपेने होईल. जे पण झाले स्वामींच्या कृपेने झालेलं आहे आणि जे पण होणार आहे ते स्वामीच्या कृपेने होणार आहे. हे मात्र तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि प्रामाणिकपणा हे आपण मुखामध्ये श्री swami samarth, श्री swami samarth, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त म्हटलं पाहिजे. पाय हळूहळू चाला, मुखाने दत्तक बोला. आपण नेहमी म्हटलं पाहिजे. कुठेही चालू आहेत, मुखामध्ये दत्त नाम पाहिजे, तरच दत्त महाराज आपल्यासाठी धावून येतील. अनेक लोकांना वाटतं की मी घरीच बसून आहे आणि मला घरच्या घरी 1 लाख लागले पाहिजेत असं कधी होणार नाही. लॉटरी, सत्ता या गोष्टी तुम्हाला लागणार नाही. अगदी तुमचं भाग्य अचानक चमकणार नाही. पण जर तुमची भक्ती, श्रद्धा, निष्ठा जर एक एक भगवंतांवर असेल तर निश्चित काय सांगावा, उद्या एखाद्याचं भाग्य फळफळेल, अचानक तो 10 दिवसांमध्ये करोडपती झालेला असेल. पण आपली श्रद्धा भगवंतावर ठेवली पाहिजे. अशक्यही शक्य करतील स्वामी, निश्चित स्वामी. या ज्या गोष्टी तुमच्यासाठी अशक्य आहेत त्या गोष्टींसाठी शक्य आहे. लक्षात ठेवा, जगाचा पालन करता तो ब्रह्मांड नायक आहे स्वामी समर्थ महाराज, किंवा स्वामी नरसिंह सरस्वती महाराज असतील किंवा स्वामी समर्थ महाराज असतील, हे तिघं एकत्र आहेत, एकच आहे. आणि आपली दत्त माऊली दत्त आहे पण एकच आहे. श्री स्वामी समर्थ.